फुलेवाडी- बोंद्रेनगर इथल्या महेश राख याच्या खून प्रकरणी आज चौघांना अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं संभाजीनगर परिसरातील न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर दोघांना ताब्यात घेतलं, तर दोन संशयित स्वतःहून करवीर पोलिसात हजर झाले. या खून प्रकरणी छत्तीस तासानंतर चौघांना अटक करण्यात आली. बायकोला पळवून नेल्याचा तसंच वारंवार अपमान केल्याचा राग मनात धरून फुलेवाडी रिंग रोडवरील दत्त कॉलनीत राहणाऱ्या सिद्धांत गवळी आणि आदित्य गवळी यांनी महेश राखचा खेळ खल्लास केला. या परिसरातील अहिल्या होळकर नगरात राहणाऱ्या महेश राखला गाठून शुक्रवारी रात्री सिद्धांत गवळी, आदित्य गवळी, धीरज शर्मा, ऋषभ साळोखे, मयूर कांबळे, पियुष पाटील, सद्दाम कुंडले यांच्यासह इतर सात ते आठ साथीदारांनी महेश राखचा गेम केला. त्यानंतर हल्लेखोर पसार झाले. त्यांचा करवीर पोलिसांसोबत गुन्हे अन्वेषण शाखेकडून शोध सुरू होता. या शाखेकडील अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी आणि शुभम संगपाळ यांना गोपनीय बातमीदाराकडून खुनातील दोन संशयितांविषयी माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्यासह संतोष बर्गे, समीर कांबळे, विशाल खराडे, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील या कर्मचाऱ्यांच्या पथकानं आज सकाळी संभाजीनगर गजानन महाराज नगर परिसरातील न्यू इंग्लिश स्कूलच्या पटांगणावर शोध घेतला. तिथं याच परिसरात राहणारा सोहम शेळके आणि पिराचीवाडीजवळील मयूर कांबळे अशा दोघांना ताब्यात घेतलं. त्यांनी या संशयितांना करवीर पोलिसांच्या ताब्यात दिलं. दरम्यान आणखीन दोन संशयित पियुष पाटील आणि बालाजी देऊळकर सायंकाळी करवीर पोलिसात स्वतःहून हजर झाले. त्यांच्याकडे इतर संशयितांविषयी चौकशी सुरू आहे.